आपला मृत्यू माझा त्याच्यामध्ये काय अडचण नाही. आंघोळ करताना जर आपल्या छातीवर पाणी थांबलं नाही, समजून घ्यायचं आपला दोन महिने टाइम. काय बोल, आंघोळ करताना छातीवरती पाणी जर थांबलं नाही, मृत्यूचे लक्ष. गरुड पुराण अध्याय क्रमांक सतराचं तुम्हाला उदाहरण देतो, मी ग्रंथाशिवाय बोलत नाही. मृत्यू कसा त्याचे हिंट तुम्हाला सांगतो. छातीवर जर पाणी थांबलं नाही, दोन महिन्यामध्ये मृत्यू. स्वप्नामध्ये जर आपलं काही वट वागूळ आली, ती वट वागूळ जर आपल्या स्वप्नात तर तीन महिने आणि दिवसात समजून घ्यायचं आपला कार्यक्रम पुढल्या सहा महिन्यात ठरलेला आहे. बारीक ऐकून घ्या, टेन्शन घेऊ नका, फक्त ऐका. पुढे पर्याय आहे आपल्याकडे. जर तुमच्या उजव्या पायाला सारखी ठेच लागती, एकदा लागली, दोनदा लागली, तीनदा लागली, अकरा वेळेस जर ठेच लागली, समजून घ्यायचा का माझा कार्यक्रम अडीच महिन्यामध्ये ठरलेला आहे. पण जर रोज आरतीला तुम्ही इथं आले, swami चरित्र वाचलं, सप्त्यामध्ये भाग घेतला, गुरुचरित्र वाचलं, बरोबर ना, आणि येताना आपला एक मित्र, आपली एक मैत्रीण आणली, किती संकेत भेटू द्या, तुमच्या मृत्यू शेजारी, यमा शेजारी महाराज बसलेले असतील. व्हॉट्सअपवर किती एस एम एस येऊ द्या, आता जरी यमाला ठरवलं का वाडेकर सर आता इथला कार्यक्रम आवरणार आहे आणि पुढे पुढे प्रवास करणार आहे, खेच्या पुढे गेलो सिंगल रोड आहे आणि त्या टर्नला यम बाबा माझी वाट पाहणार आहे. यम जरी पुढे उभा राहिला तरी मी टेन्शन घेणार नाही, कारण का का माझ्या शेजारी swami बसलेले असणार आहे. आणि मृत्यूच्या दारात तुम्हाला माझा अनुभव सांगितला, मी गुरुवारच्या दिवशी मार्गदर्शन केलं आळा फाट्यात, हाच टाइम होता, कार्यक्रम आवरला, रात्री दहा वाजता एकटाच गाडीमध्ये हो, त्यांना पुढे घाट संघाचा क्रॉस केला, साडे दहाचा टाइम, माझ्या कन्याचा मला फोन यावा, पप्पा किती वेळ लागेल, म्हणलं बाळा पुन्हा वीस मिनिटामध्ये बघतोय. फोन ठेवला, समोरचा टायर फुटला माझ्या मायबापांनो, टायर फुटला, मला कळलं समोरची गाडी आपल्या अंगावर आली हे कळलं मला. आणि म्हणलं आज आपला वाडेकर शेवट दिवस, आणि मनामध्ये एक होता शेवटचा फोन मुलीचा आपला झाला होता, घाबरायचं कारण नाही. जशी गाडी आली तसा माझा आडवा कार्यक्रम ठोकून टाकला. पण माझी गाडी मी सुरू केली होती, तिने आडवं मला ठोकलं, त्या गाडीला चार गाड्या. मी पुढे गेलो, हँडब्रेक लावला, गाडीतून खाली उतरलो, पहिले हातपाय वाकडे तिकडे करून पाहिले, पुढे मोडलं बिडलं काय, म्हणलं ओके, डोकं बी पाहिलं, ब्लड ब्लड नाही. गाडीतून खाली उतरलो, दरवाजाला मोठे दोन होल पडलेले ड्रायव्हिंग साईडच्या, ती गाडी आज घरी आज आणली नाही, दुसरी आणली. मग त्या गाडीवर गेलो, त्या गाडीला चार उलट्या मारेल, दोन्ही टायर फुटेल, बारीक ऐका, बायको, पती आणि दोन मुलं त्यांना ओरडत होते. रात्रीचा दहाचा टाइम होता. माझी गाडी त्यांची गाडी, हात केले, त्यांना बाहेर काढलं. मी घरी निघून गेलो. दुर्भाग्य त्यातला एकाचा मृत्यू झाला त्याच रात्री. गाडीचा इन्शुरन्स नाही. सकाळी मी गेलो, मला काय झालं, त्यांना मदत केली, कारण ते कुटुंब जे होते सातारा साईडचं होतं. मदत सगळी केली आणि शेवट त्यांना सांगितलं, मी ठरवलं मी पळून पण गेलो असतो, पण माझ्या रक्तामध्ये माझ्या स्वामींनी सांगितले संकटामध्ये कधी पळू नको आणि मदतीला मागे पुढे पाहू नको. म्हणलं केस माझ्यावर टाका, मी केस अंगावरती घेतो, दाखवतो तुम्हाला, मी तुम्हाला ठोकलं म्हणून तुमची गाडी मागून मी उडवली, असं केस मी स्वतः अंगावर घेतली. आणि आज त्याचा क्लेम दाखल केलाय मागच्या महिन्यामध्ये. का का त्या कुटुंबाला दोन पैसे भेटावं, हा विचार तुमच्या मनामध्ये पाहिजे. आणि जीवनामध्ये एकच करा, वार इथं बसलेले सगळे तुम्ही इस्टेटचे वारसदार आहे. बारीक आहे कसले इस्टेटचे वारसदार आहे, कर्माचे वारसदार तुम्ही नाही. ज्या दिवशी कर्म तुमचं वसुली येईल, बारीक आहे का, ज्या दिवशी कर्म वसुलीला येईल, देव काय कुणी येऊ द्या वाचू शकत नाही. म्हणून तुमचं माझं शरीर पंचतत्वानं बनलंय. सहावी सेवा समाजाची आहे, ती समाज सेवा दुःखाला मदत करा, एखाद्या अनाथाला मदत करा, एखाद्या मुलीला शिक्षणाला मदत करा. दिवाळीच्या काळामध्ये एका ताईच्या झोपडीमध्ये आग लागावा, आग जळून जावा, नवे कपडे जळून जावा. अहो त्यांनी गव्हर्नमेंट का हात दिले हो, काय दिलं आम्हाला मदत करा. ताई तुम्हाला सांगतो, आई लक्ष्मी पूजनचा दिवस, रात्री घर जळालं, सकाळच्या कुटुंबाची अवस्था कशी असेल, ते लेकरं अशा उघड्यावरती बसलेले, घर जळतंय, धूर निघतोय, काहीच राहिलं नाही, कुंडी कुंडी सगळी जळून गेली. आणि त्यांची अपेक्षा मदतीला कोणी तिथं माझा swami सेवेकरी जर गेला ना तर त्या कुटुंबाला सगळ्यात मोठी मदत होईल. एवढंच करा. या सप्त्या काळामध्ये जास्तीत जास्त पारायण सेवेकरी बसा, सेवेकरी घडवा. दुसऱ्या गुरुवारी मी आलो नाही त्याबद्दल माफी मागतो. आपला वार फिक्स आहे, चौथा रविवार आणि दुसरा गुरुवार, म्हणून सेवा करा, सेवेकरी घडवा. काही चुकीचं बोललो असेल जाहीर माफी मागतो. स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.